नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवला विशेष उपक्रम. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त आणि पदाधिकाऱ्यांचा पगार मिळणार पूरग्रस्तांना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा आणि आई बाबा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी मदत ठरणाऱ्या आधार काठ्या तसंच शरीरातील वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या pain relief electric heating gel bags मोफत वाटप करण्यात आलं. या भव्य कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, भाजपा प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक, ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेवक संजय वाघुले, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेवक सुनील हंडोरे, महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, योगेश भंडारी इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते सुमारे एक हजार ज्येष्ठ नागरिकांना आधार काठी आणि पेन रिलीफ हीटिंग जेल बॅगचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष आणि आई बाबा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयेंद्र कोळी तसंच नम्रता जयंत कोळी यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याला मदत करणाऱ्या या उपक्रमाबद्दल उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केलं. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस केवळ औपचारिक साजरा न करता समाजोपयोगी उपक्रमांद्वारे करण्याची परंपरा भाजपानं सुरू केली आहे. ज्येष्ठ नागरिकांना आधार देणाऱ्या या उपक्रमामुळे सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक दृढ होते. या वाटप कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे ठाण्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातून कौतुक होत आहे. ज्येष्ठ नागरिकांना मिळालेल्या या आधारामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनात मोठी मदत होणार असून भविष्यातही असे सामाजिक उपक्रम नियमितपणे राबवले जातील असं माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांनी सांगितलं. ठाणे ते भिवंडी वडपे रस्त्याचं काम अनेक वर्षांपासून रखडल्यामुळे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. तो काय मुंबई गोवा महामार्गासारखा ऐतिहासिक रस्ता आहे का, असा संतप्त सवाल विचारत त्यांनी कामात हलगर्जी करणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. ठाणे ते भिवंडी वडपे येथील वाहतूक कोंडी वाहनचालकांसाठी डोकेदुखी ठरली आहे. अनेकदा अपघात होऊन त्यात मृत्यू झाल्याचंही समोर आलंय. या संदर्भात शुक्रवारी पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंत्री, खासदार आणि आमदारांनीही या रस्त्याबाबत नाराजी व्यक्त केली. एकनाथ शिंदे यांनी यावेळेला काम होत नसेल तर अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करा, काम करत नसाल तर तुम्हालाही निलंबित करीन असा इशारा दिलाय. त्यांनी तात्काळ डोंगरे नावाच्या अधिकाऱ्याला निलंबित करण्याचे आदेशही दिले. खासदार श्रीकांत शिंदे यांनी रस्त्याचं काम जुन्या तंत्रज्ञानानं सुरू असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली, तर खासदार नरेश म्हस्के यांनी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणावर बोट ठेवलं.
ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनीही M M R D C, P W D आणि M M R D A विभागांना या कोंडीसाठी जबाबदार धरलं. मुंबई महानगर क्षेत्र वाहतूक कोंडी मुक्त व्हावं यासाठी मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण या सल्लागार कंपनीला महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. ही कंपनी ट्रॅफिक तज्ज्ञ सोबत घेऊन अभ्यास करणार आहे. यासाठी एम एम आर डी एनं एक ए आयचा वापर करून सॉफ्टवेअर तयार केलं आहे. त्यामुळे एम एम आर ए क्षेत्रातील वाहतूक कोंडी कायमस्वरूपी दूर होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक शुक्रवारी पार पडली, त्यावेळेला त्यांनी हा विश्वास व्यक्त केला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीनं नुकसान झालेल्या शेतकरी आणि नागरिकांना तातडीनं मदत देण्याचे निर्देश दिलेत. नुकत्याच झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात मोठं नुकसान झालं असून त्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून मदत पोहोचवण्याचे आदेश त्यांनी दिले. जिल्हा नियोजन समितीच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. शिंदे यांनी स्पष्ट केलं की शासन शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल. मराठवाड्यामध्ये परतीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्याच पार्श्वभूमीवर अनेक मंत्री, नेते यांनी मराठवाड्यातील जनतेला भेट देत त्यांच्या समस्या जाणून घेऊन योग्य ती मदत सरकारकडून केली जाईल असं आश्वासन दिलंय. दरम्यान महायुतीतील आमदार, मंत्री आणि खासदारांचा निधी आणि एक महिन्याचा पगार पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजना रद्द करून निधी वळवला जावा अशा संदर्भात कोणतंही धोरण राज्य सरकारनं आखलेलं नाही आणि तसं होणारही नाही असं देखील मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. राज्यात मराठवाड्यामध्ये परतीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्याच पार्श्वभूमीवर अनेक मंत्री, नेते यांनी मराठवाड्यातील जनतेला भेट देत त्यांच्या समस्या जाणून घेऊन योग्य ती मदत सरकारकडून केली जाईल असं आश्वासन दिलं. दरम्यान महायुतीतील आमदार, मंत्री आणि खासदारांचा निधी आणि एक महिन्याचा पगार पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे अशी माहिती सरनाईक यांनी दिली. लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजना रद्द करून निधी वळवला जावा अशा संदर्भात कोणतंही धोरण राज्य सरकारनं आखलेलं नाही आणि तसं होणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
सगळ्या खासदारांचा आणि आमदारांचा आणि मंत्र्यांचा निधी हा एक महिन्याचा जो पगार आहे तो ह्या पूरग्रस्तांसाठी देण्यात आलेला आहे. परंतु लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजना रद्द करून तो निधी वळवला जावा अशा प्रकारचं कुठलंही धोरण राज्य शासनाने अजूनपर्यंत आखलेलं नाही आणि मला असं वाटतं तसं होणारही नाही. त्यामुळे केंद्र शासनाच्या मदतीनं राज्य शासन निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
शरद पवार असं म्हणतात की मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे राजशिष्टाचाराकडे लक्ष जातं, त्यामुळे पंचनामे मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे अधिकाऱ्यांचा राजशिष्टाचाराकडे लक्ष जातं आणि पंचनामे होत नाहीत असं शरद पवार म्हणतात.
नाही, बघा आता हे काही प्रमाणामध्ये अधिक ह्या विरोधी पक्षाचे नेते, मंत्री, पालकमंत्री आणि इतर खात्याचे सगळे हौशे नवशे गवशे जर त्या ठिकाणी सातत्याने दौरे काढायला लागले तर त्याचा परिणाम हा निश्चितपणे पंचनाम्यांवर होतो, हे नाकारता येत नाही. त्यामुळे दौरे आता खूप झाले, दोन दिवस दौरे झाले, विरोधी पक्ष नेत्यांचे झाले, विरोधी नेत्यांचे झाले, पालकमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे झाले. त्यामुळे आता दौरे करण्यापेक्षा पंचनामे लवकरात लवकर करून ते पंचनामेचं जो अहवाल आहे तो जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे लवकरात लवकर पाठवणं गरजेचं आणि शेतकऱ्यांना कशी मदत लवकरात लवकर मिळेल याची दक्षता आणि याची खबरदारी आता राजकीय पक्षाचे नेते म्हणून आम्ही सुद्धा अधिकाऱ्यांबरोबर घेणं गरजेचं आहे. त्यामुळे दौरे वगैरे आता बंद करून शेतकऱ्यांच्या हातामध्ये लवकरात लवकर काय पडेल याची खबरदारी राज्य शासनाच्या माध्यमातून सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधत संपूर्ण देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा सुरू आहे. या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमानं कापूरबावडी परिसरातील धार्मिक स्थळं तसंच पोलीस ठाणे परिसरात स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात आलं. एक दिन एक घंटा एक साथ हे या अभियानाचं घोषवाक्य असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी हा असून प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे या भावनेनं यात सहभागी व्हावं असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळेला केलं. कापूरबावडी परिसरात राबवण्यात आलेल्या या मोहिमेत खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर श्रीकांत वाड, रवींद्र प्रभुदेसाई, पालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसंच विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळेला उपस्थित सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेतली. यावेळेला कापूरबावडी येथील आशापुरा धाम मंदिर परिसरातील साफसफाई करण्यात आली. तसंच कापूरबावडी परिसराची देखील स्वच्छता करण्यात आली. याच परिसरात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच दर्गा आणि चर्च परिसरात देखील स्वच्छता करण्यात आली. ठाणे महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे स्वच्छता ही सेवा स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत विविध स्वच्छता आणि जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांचा उद्देश नागरिक सहभाग वाढवणं, पर्यावरण संवर्धन करणं आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणं हा असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर श्रीकांत वाड आणि रवींद्र प्रभुदेसाई यांनी विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी नागरिकांना स्वच्छता ही सेवा या मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं आणि स्वच्छतेच्या संदेशाचा प्रसार केला.
आणि हे एक दिवसाची संपूर्ण भारतात होत आहे.
तर आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं?
संपूर्ण हिंदुस्थानमध्ये स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातोय. एक दिन एक साथ एक घंटा हे वाक्य घेऊन, घोषवाक्य घेऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना पसरावी आणि प्रत्येकाने या स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे. प्रत्येकाने स्वतःमध्ये आपण आपलं घर ज्या पद्धतीने स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर स्वच्छ ठेवावा ही भावना निर्माण व्हावी याकरिता ही जी मोहीम राबवत आहे त्याचा आज या ठिकाणी कार्यक्रम, उद्घाटन सोहळा, मी म्हणेल उद्घाटन नाही तर कार्य करण्याची जी सुरुवात आहे ती आज झालेली आहे. मंदिर असेल, मस्जिद असेल, पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे अधिकारी मिळून ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे. ही सेवा फक्त फोटोपुरती मर्यादित नसून नागरिकांनी याचा बोध घ्यावा की आपण ज्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. परिसर स्वच्छ राहिला तर गाव स्वच्छ राहतं, गाव स्वच्छ राहिलं तर शहर राहतं, शहर राहिलं तर राज्य आणि राज्य राहिलं तर देश. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जर कोणी अस्वच्छता करत असेल तर त्याला टोकलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे की तू तू हा परिसर अस्वच्छ करतोयस तर हे करू नको, तर आणि तरच ही मोहीम यशस्वी होईल.
सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग सहा वर्षात पूर्ण होतो, मात्र वडपे ते खारेगाव हा टप्पा अनेक वर्षांपासून पूर्णच होत नाही, असं सांगत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत संताप व्यक्त केलाय. या रस्त्याचं काम माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मुलाच्या मार्फत केलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यातील बहुतांश काम निकृष्ट असून राज्य रस्ते विकास महामंडळाकडून त्याच्यावर कारवाईस टाळाटाळ केली जाते असा आरोपही त्यांनी केलाय. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथील मंडळाच्या एका अभियंत्याला निलंबित केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील खारेगाव ते वडपे या टप्प्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी हा रस्ता चिंचोळा होता. कुठे सहा मार्गिकांवर धावणारी वाहनं अनेक ठिकाणी एकाच मार्गिकेवर येतात आणि त्यामुळे कोंडी होते. त्याचा फटका सर्वच वाहनांना बसतो. याच मुद्द्यावर भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत संताप व्यक्त केला. भिवंडीतील वाहतूक कोंडी समस्या भीषण झाली आहे. त्यामुळे आजूबाजूचे रस्तेही पूर्ण होत नाहीत. सुमारे सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग सहा वर्षात पूर्ण होतो, पण फक्त खारेगाव ते वडपा हा चोवीस किलोमीटरचा टप्पा का पूर्ण होत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या कामाबाबत संशय आल्यानं आठ महिन्यापूर्वी त्रयस्थ संस्थेकडून संरचनात्मक लेखापरीक्षण करण्याची मागणी बाळामामा म्हात्रे यांनी केली होती. त्याचा अहवालही आलाय.
ज्या एकवीस टप्प्यांचे नमुने घेतले होते त्यापैकी चौदा भाग निकृष्ट निघा निघाले असल्याचा अहवाल आल्याची माहिती खासदार म्हात्रे यांनी बैठकीत दिली. त्यानंतर त्यांनी एम एस आर डी सीच्या व्यवस्थापकीय संचालकांना भेटलो असता त्यांनी कारवाईबाबत हास्यास्पद उत्तर दिलं असंही म्हात्रे यांनी यावेळेला सांगितलं. घरफोडी चोरी करणारे शिकलकर टोळीतील चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि घरफोडी चोरी करण्याकरता वापरण्यात येणारा येणारे टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहन हस्तगत केलंय. याबाबत ठाणे पोलीस आयुक्तालय आणि नवी मुंबई आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी चोरीचे गुन्हे घडले होते. यात सर्वसामान्य जनतेची राहती बंद घरं फोडून मोठ्या प्रमाणावर सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरी झाली होती. नमूद सर्व गुन्ह्यांचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक तीन कल्याण यांच्याकडून समांतर तपास करण्यात येत होता. त्यासाठी गुप्त बातमीदार तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध चालू होता. सदर तपासात गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना यश मिळाले. गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी यापूर्वी घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या शिकलकर टोळीच्या सदस्यांचे हालचालींवर पाळत ठेवून घरफोडी चोरी करणारे विजयसिंग अंदासिंग जुन्नी उर्फ शिकलकर वयवर्ष चोवीस वर्ष, सोनूसिंग जितेंद्र सिंग जुन्नी वयवर्ष सत्तावीस, सन्नी करतारसिंग सरदार वय वर्ष सत्तावीस, अतुल खंडाळे वयवर्ष चोवीस यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत ठाणे पोलीस आयुक्तालयात, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडील विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एकूण चाळीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून घरफोडीचे गुन्हे करण्याकरता वापरण्यात आलेली एक टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहनासह त्यांच्याकडून एकूण एकूण एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.